म्हसवड पोलिसांचा अवैध धंद्यावरील कारवाईचा धडाका सुरूच. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. पळशी येथील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदी ठरावाच्या अनुषंगाने अवैध दारू विक्री सुरू असलेल्या पळशी येथील वाघजाई ढाब्याच्या आडोशाला चालू असलेल्या दारू विक्री धंद्यावर तसेच पळशी गावात, देवापूर गावात आणि मौजे कारखेल येथील कासारवाडी फाटा येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या पोलीस स्टाफसह अवैध दारू विक्री अनुषंगाने 4 गुन्हे दाखल करून तब्बल 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सविस्तर हकीकत अशी आहे की म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्याचे समूळ नष्टीकरण व्हावे या उद्देशाने, त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या पळशी गावातील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदीच्या ठरावाच्या अनुषंगाने अनेक इसम न जुमानता अवैध दारू विक्री करत असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह पळशी पिंपरी हद्दीतील वाघजाई ढाब्याच्या पाठीमागील बाजूस छापा टाकून देशी विदेशी दारूच्या बाटल्या, त्याचबरोबर पळशी गाव, देवापूर गाव, कारखेल येथील कासारवाडी फाटा येथे छापा टाकून 1,68,975 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून म्हसवड पोलीस ठाण्यात खालील आरोपीवरती दारू विक्रीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्याचा. माणदेश न्यूजला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, म्हसवड.